हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार भाऊ बहिणींनो. तर आज आहे आमच्या गावची वट पौर्णिमा. तर भाऊ बहिणींनो, आता काय निवांत बसलो बघा, आंबा खात भाऊ बहिणींनो. आंबले खाल्लं तर भाऊ बहिणींनो तो पण बसलो होतो सकाळपासून. म्हणजे महिला मंडळ वडाला ओसाय आलं त्या बस बसलो होतो असं भाऊ बहीण आपलं. तिकडे पोरं आहे त्या भाऊ बहिणींचं आज काम होतं बरं का भाऊ बहिणींनो, पण काय झालं, हा सण बी होता महिला मंडळाचा आणि भाऊ बहिणी त्यात तुम्हाला माहीतच आहे डब्याची अडचण आहे मला. मग भाऊ बहिणीनं कामाला बी नाही गेलो. आता उद्यापासून म्हणलं जावं कामाला भाऊ बहिणींनो. बसलो देवळात भाऊ बहिणींनो. समजे म्हणजे समजे व्यवसाय गेले असतील भाऊ बहिणींनो. बसलो निवांत आपलं. सगळं आता बोलवायला मिस्त्री, त्यांना म्हणलं उद्यापासून तू म्हणलं सण पण आहे आणि ते पण आहे म्हणलं सण पण आहे त्याच्यामुळं, आणि डबा पण नव्हता ना भाऊ बहिणींनो. म्हणलं सकाळी उडच्याला येतो कामाला. सकाळपासून महिला मंडळ भाऊ बहिणी चालू आहे, म्हणजे वड्याला उपसायला बाया येते त्या. तिकडं कधी साल्ट पडलं त्या आंब्याचे, तिकडं साल पडलं त्या आंब्याच्या. बाबा सकाळ आंबा सकाळपासून आंबा खातोय आम्ही.
देव आपल्याला काय करतो?
तर बाबा बघ आज होते वट पौर्णिमा होतो काय आज म्हणजे काम होतं बरं का बाबा बहिणीनं, पण काय झालं काम होतं म्हणजे सकाळी आलं तर बोलावाय मिस्त्री, पण काय डबा नव्हता म्हणलं मी काय आज गेलोच नाही बाबा बहिणींनो. त्यांना म्हणलं उद्यापासून येतो म्हणलं, काहीतरी म्हणजे डब्याला करतो, उद्यापासून येतो म्हणलं कामाला. आणि आज भाऊ बहिणी त्यात ते आता ते ते होता ना आज ते पण होता.
वट पौर्णिमा होते ना बाबा आज भावा बहिणीनं, वट पौर्णिमा होते म्हणल्या मग नाही म्हणलं जाऊ याच्या दिवस राहावं घरी, उद्यापासून जावं कामाला. तर बाबा भावा बहिणीनं आणला आता पर्सन आणला भाऊ बहीण खातोय पर्सन. भाऊ बहिणीनं आता कांदा आणला दोन किलो, म्हणलं लागतो तर म्हणलं कशाला बी. भाऊ बहिणाचा वड उगवता बाया आलत्या, तर त्या बायांना बोलला भावा बहिणी मला आठवलं म्हणजे पहिलं माझं. मग माझ्या बायको असतं तर भाऊ बहिणीनं देखून व्यवसाय गेले असते तर तिकडं आता ते म्हणलं काय काय माहिती हो जाते का ना व्यवसायाला. मग माझ्या माझ्या ह्याने वस नावानं वस्ती का अजून कोणाच्या नावानं वस्ती या काय माहिती.
बापा बनवणं काम तर होते का नाही खायची प्यायची. का तुम्हाला सांगायचं या बायको असलं तर त्याला हक्क हक्क तिला मागावं लागेल, मागा येतं हक्काने. बाबाने डबा नाही म्हणून काम माझं बुडतं त्या. मस्त म्हणतात ते मिस्टर बी डब्याच्या आम्ही तू तो तो डबा मी घेतो, आम्ही घेतो, मी आम्ही आणतो, तो आम्ही आहे, तो तू चल का आम्हाला. त्यांना म्हणलं बाब त्यांना मी म्हणलं बाबा बहीण आज आता तू तू तुम्ही डबा आणता आणता एक एक दोन दिवस तुम्ही डबा आणता. त्यातनं परत त्याला म्हणलं काय म्हणलं करायचं या काय पण नाही बा बघायला का चाललंय ते मागं.
असलं खाऊन जगाचं कुठं कुठवर भावा बहिणी असलं खाऊन काही ना का पाठ भरायचं आहे का? तिकडं समजा भावा बहिणी कटली भेटले समजा आईची भांडी तिकडं साहित्य नुसतं आईची भांडी मी त्या दिवशी म्हणलं भांडी द्या म्हणून इकडे राग आला, बघितला का लय राग आलता. काय नाही बाबा बोलून लय हाल हाल लय हाल हाल लय माझा हाल होणार आहे इथं. वाटाय जेवण न नसलेलं बरं.
ह्यांना का तेव्हा किंमत कळते कोणाची? त्याला बापा नाही का नाही भावा बहिणींनो, त्याला किंमत कळते. जशी मला आता किंमत कळते आईची, आई नसल्या कसं असतं ते.
भाऊ बहिणींना खाल्ला परसाना. आता त्याच्या दिवस संध्याकाळी वडापाव कोण झोपायचं, असली वेळ आणली देवाने आमच्या. चला, काळजी बूट बूट पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.